सांगली महापालिका क्षेत्रातील तालीम व्यायामशाळांवर कर वसुलीसाठी जप्ती कराल तर 2000हून पहिलवान मनपात राहतील, त्यांचा सांभाळ तुम्हालाच करावा लागेल, असा इशारा सर्व तालीम कुस्तीगीर विश्वस्त मंडळाचे निमंत्रक पहिलवान पृथ्वीराज पवार, संभाजीराव सावर्डेकर, नामदेवराव मोहिमे यांनी गुरुवारी पत्रकार बैठकीत दिला. लोकाश्रयाच्या बळावर सुरू असणाऱ्या तालीम व्यायामशाळांना घरपट्टी वसुलीसाठी जप्तीच्या नोटिसा काढून कुस्तीची परंपरा महापालिका प्रशासन संपवत आहे, असा आरोप त्यांनी केला. महापालिका प्रशासनाने सर्व मालमत्तांचे सर्वे करून करमूल्यांकनाच्या नोटिसा बजावायला सुरुवात केली. यात आत्तापर्यंत तालीम व्यायामशाळांना घरपट्टी माफ होती. आयुक्त शुभम गुप्ता यांना या सर्व कमर्शियल पद्धतीने घरपट्टीच्या नोटिसा बजावल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक तालीम व्यायामशाळांना किमान 2 ते 2.5 लाखांपर्यंत थकबाकीसह नोटिसा मिळाल्या आहेत. त्यामुळे सर्व तालीम संघाने निषेध केला आहे. काल सर्व तालीम संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन निवेदन दिले. सदर अन्याय करवाढ मागे घ्यावी अशी मागणी केली आहे. मात्र आयुक्त गुप्ता यांनी ट्रस्ट असेल तर 22% सवलत देऊ, मात्र घरपट्टी लागणार नाही अशी भूमिका घेतल्याने तालीम संघाने आंदोलनाची भूमिका जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊनही अन्यायी करवाढ मागे घेण्याबाबत मागणी करणार असल्याचं जाहीर केले. आणि याबाबत पत्रकारांशी बोलताना पृथ्वीराज पवार म्हणाले, जागतिक स्तरावर तगडे आव्हान निर्माण करणारे कुस्तीगीर सांगलीतून या देशाला मिळाले. स्वातंत्र्यपूर्व काळात राजेशाहीचा आश्रय मिळायचा. तदनंतर नगरपालिका असताना तालमी आणि मंडळांना अनुदान मिळायचे. पैलवानांना खुराकासाठी अनुदान दिले जायचे. आजही अधिनियमाप्रमाणे महापालिकेला त्यांच्या बजेटचा 5%पर्यंतचा खर्च हा क्रीडा स्पर्धा, खेळाची मैदाने आणि खेळाडू अशा सर्व गोष्टींसाठी खर्च करता येतो. महापालिका क्षेत्रातील भोसले व्यायामशाळा, वसंतदादा कुस्ती केंद्र, आद्य बजरंग पवार, आदय बजरंग पवार तालीम, बोळाज तालीम, हांडे पाटील तालीम, सरकारी तालीम, मिरज येथील कोरे तालीम अशा नामांकित तालमी नावारूपाला आलेल्या आहेत. या तालमीत सांगली, महाराष्ट्र आणि परराज्यातून होतकरू तरुण मल्लविद्या संपादन करायला येतात. अशा नवोदित व होतकरू मल्लांना विना मोबदला राहण्याची व्यवस्था तालमीमार्फत केली जाते. मल्ल अर्थात पहिलवान यात्रा उरूसमध्ये कुस्त्या करून आपल्या खुराकाची व्यवस्था करत असतात. त्यात जे कमी पडेल ती मदत आम्ही करतो. सांगली जिल्ह्याचे नावलौकिक जगात आणि देशभरात केलेले नामवंत मल्ल पहिलवान व्यंकप्पा बुरुड, पहिलवान हरिनाना पवार, पहिलवान बेलिफ ढाकवाले, पहिलवान नागेंद्र हांडे, भारत भीम, पहिलवान ज्योतिरामदादा पाटील, हिंदकेसरी जकार्तावीर पहिलवान मारुती माने, पहिलवान विष्णुपंत सावर्डेकर, पहिलवान लालासाहेब पवार, पहिलवान भगवान मोरे, पहिलवान राम नलावडे, पहिलवान कुशाबा गवळी, पहिलवान नारायण पवार, बिजली मल्ल, पहिलवान संभाजी पवार, पहिलवान शामराव पवार, पहिलवान जबू पाटील, पहिलवान भाऊसाहेब हौंजे, पहिलवान शिवाजी लोकरे, हिंदकेसरी पहिलवान दीनानाथ सिंह, पहिलवान नामदेवराव बापू मोहिते, पहिलवान संभाजी पवार पारगावकर, पहिलवान संभाजी तात्या सावर्डेकर, पहिलवान शिवाजी पवार, पहिलवान तानाजी पवार, पहिलवान राजाराम पवार, पहिलवान बापू बेलदार, पहिलवान मन्नुद्दीन हंगड, कुस्ती निवेदक पहिलवान शंकर पुजारी असे अनेक पहिलवान सांगलीच्या मातीत सराव करून आपल्या जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे, देशाचे नाव उदयास आणले. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, कर्नाटक केसरी, पंजाब केसरी, ऑलिम्पिकपर्यंत जाऊन आपल्या शहराचे नाव इतिहासात कोरले. भविष्यात सांगलीतून असे मल्ल घडतील असे प्रयत्न आम्ही अविरत सुरू ठेवले आहेत. यामध्ये तालमीला उत्पन्न मिळवावे हा तालमीच्या व्यवस्थापकांचा कोणताच उद्देश नसतो. उलट प्रसंगी तालमीचे बांधकाम, डागडुजी, मॅट, नवनवीन मशिनरी, अत्याधुनिक आणि जागतिक दर्जाच्या सुविधा, त्याच पद्धतीनं प्रशिक्षण देऊन नवोदित मल्ल घडवत कुस्ती परंपरा टिकवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत असतो. कर वसुलीची सक्ती करू नका, अन्यथा आंदोलन उभं करावं लागेल. अशातच सांगली जिल्ह्यातील शहरातील सर्व तालमीला घरपट्टी, पाणीपट्टी, महापालिकेचे कर लावण्यात आलेला आहे. हा एक प्रकारे नवोदित खेळाडूंवर आघात आहे. काही तालमींना जप्तीच्या नोटिसा देखील बजावण्यात आल्या आहेत. असे झाले तर कुस्ती परंपरा टिकणार नाही आणि खेळाडू तयार होणार नाहीत. या अन्यायी कारवाईला पहिलवानांचा विरोध आहे.
महापालिका क्षेत्रातील 11 तालमी मिळून आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे की ज्या कुस्तीगिरांच्या तालमी आहेत त्यांचे सर्व घरपट्टी, पाणीपट्टी माफ करावी आणि कायमस्वरूपी माफ करावी. कारण आमच्या तालमीमध्ये जी मुलं खेळतात ती अतिशय गोरगरीब घरातली मुलं असतात, शेतकऱ्यांची मुलं असतात, ग्रामीण भागातून आलेली मुलं असतात आणि त्यांच्याकडनं आम्ही कुठल्याही प्रकारची फी वगैरे घेत नाही. उलट त्यांनाच जे काय कमी पडतं खुराकासाठी, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी, ते आम्ही कुठून तरी लोकांच्याकडनं गोळा करून देत असतो. अशा काळात जर का ही आपली 100-150 वर्ष सांभाळलेली परंपरा आहे, ही ह्या तुम्ही काढलेल्या नोटिसांमुळं जर का जप्ती करणार असाल, तालमी बंद पडणार असाल तर ते चालणार नाही. आम्हाला आक्रमक व्हावं लागेल, आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल. आणि आमची जर का संख्या बघितली तर ह्या तालमीतच जवळजवळ हजारभर मुलं आहेत. आम्ही सगळेजण जर का रस्त्यावर उतरलो तर सांगलीच्या रस्त्या रस्त्याला ब्लॉक करू शकू एवढी आमची ताकद आहे. तर आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला सक्ती करू नये, हे जप्तीच्या नोटिसा मागं घ्याव्यात आणि आम्हाला करमुक्त करावं. कारण आम्ही ही नॉन प्रॉफिट मेकिंग आहे, आम्ही देशाची भावी पिढी घडवत आहोत. तर आम्हाला शासनानं, महापालिकेनं सपोर्टच केला पाहिजे. आणि त्याचबरोबर आम्ही राज्य शासनाकडं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडं हा कॅबिनेट डिसिजनला जातो.
हा निर्णय, तर त्यासाठीही आम्ही प्रयत्न करू आणि संपूर्ण राज्यातलीच सर्व तालमी आणि क्रीडा संस्थांची घरपट्टी, पाणीपट्टी, इतर करही रद्द व्हावेत आणि उलट त्यांना प्रोत्साहन देण्यात यावं, जेणेकरून 2036चं जे ऑलिम्पिक हे मोदी साहेबांचं स्वप्न आहे त्या स्वप्नामध्ये सांगलीचा आणि संपूर्ण राज्याचा वाटा असला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करू.